येवल्यात निवडणूक निकालावरून तुफान हाणामारी. येवला नगरपालिका निवडणूक निकालानंतर राजकीय वाद उफाळून आल्यानं मोमीनपुरा भागात दोन गटात तुफान हाणामारी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव जिव्हारी लागल्यानं हा वाद सुरू झाल्याचं समजतंय. या संघर्षात शिवसेना शिंदे गट नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश दराडे यांच्या कार्यकर्त्यांना लक्ष्य करण्यात आले. या हिंसक घटनेत तीन पुरुष आणि एका महिलेसह एकूण चार जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने स्थानिक शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून शहरातील तणाव पाहता पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
झगड़ा होने की कोई वजह नहीं थी. हम जो है ना, वसीम, हारून, हम गली में बैठे थे.
हाँ.
बैठने के बाद में उधर से वो सब आए, इमरान आया, अजहर आया, पूरी गैंग उधर से आने के बाद में उन्हें आने के बाद में इधर हारून को मारा. तो मैंने बोला उसको क्यों मार रहे? मारते मारते उन्होंने हमारे पे भी हमला बोल दिया. अब बोलने के बाद में क्या वो बोले कि तुमने ऐसा बोल रहे थे कि हमने तुमने हमारा काम नहीं करे, पक्ष का राष्ट्रवादी का काम नहीं करे बोले तुमने. हमने बोले कि हमारे को राष्ट्रवादी और धनुष्यबाण से कुछ नहीं लेना, हमारा सिर्फ फाइनल एक था, वो रुपेश भाऊ दराड़े, इनका हमने काम करे. हमने नीचे किसको दो और क्या दो ये हमने करे नहीं, पर इनकी समझ ऐसी थी कि इन्होंने राष्ट्रवादी का काम करे नहीं. इसके ऊपर से इतने लोग आए और हम तीनों को बहुत बेकदर, मतलब ऐसा इधर मेरे को लगा है, इधर हाथ भी फ्रैक्चर है, डॉक्टर साहब बोले अभी ये सब देखते हैं क्या.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.